AWAZ baglancha, सदैव जनतेसोबत.
कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे आज बागलाण दौऱ्यावर येत असून त्यांनी शेतकऱ्यांबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे दौऱ्याला शेतकऱ्यांकडून विरोध केला जातोय. बागलाण दौऱ्याला शेतकऱ्यांनी निषेध करत विरोध केलाय. त्यांनी केलेल्या वक्तव्यानं शेतकऱ्यांच्या भावना दुखवल्या आहेत. आता बागलाण दौऱ्यावर येत असताना तरी शेतकऱ्यांच्या भावना दुखवू नये आणि शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळू नये असा संदेश कवितेच्या माध्यमातून शेतकरी किरण मोरे यांनी दिलाय.
महाराष्ट्र राज्याचे बेताल वक्तव्य करणारे कृषी मंत्री आज बागलाण तालुक्यामध्ये अवकाळीच्या जखमा शेतकऱ्यांच्या झालेल्या बघायला येत आहे आणि सध्या ते एकदम बेताल वक्तव्य करत असून त्यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. त्यांनी निदान सटाण्याला येऊन तरी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळू नये एवढीच मी अपेक्षा करतो. आणि थोडक्यात एक कविता म्हणतो मी. कधी दुष्काळ, कधी दुष्काळ, कधी गारपीट, कधी महापूर, कधी दुष्काळ, कधी गारपीट, कधी महापूर, निसर्गाने केली तुम्ही करा शेतकऱ्याची चेष्टा, निसर्गाने केली तुम्ही करा शेतकऱ्याची चेष्टा. कर्जमाफी होणार नाही तर कर्ज भरा, कर्जमाफी होणार नाही तर कर्ज भरा, शेतकऱ्यांना कधी भिकारी तर कधी साले म्हणा, शेतकऱ्यांना कधी भिकारी तर कधी साले म्हणा. कृषीतून वाटले होते आम्हा पिकतील माणिक मोती, कृषीतून वाटले होते आम्हा पिकतील माणिक मोती, पण ही सर्व त्यांच्या तोंडाची वाफ होती, ही सर्व त्यांच्या तोंडाची वाफ होती. म्हणून म्हणतो निसर्गाने केली तुम्ही करा, म्हणून म्हणतो निसर्गाने केली तुम्ही करा शेतकऱ्याची चेष्टा, पण एक लक्षात ठेवा, शेतकऱ्याने नाही पिकवलं तर तुम्ही काय खाणार, कोणाची पुढचं बोलत नाही मी, काय खाणार हे लक्षात ठेवा. विनाकारण शेतकऱ्याला काही बोलू नका. तुमच्या तर होत नसेल ना तर राजीनामे द्या. जय हिंद, जय जवान, जय किसान.